नमस्कार, Mayecha Swaad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवयाची खीर दाखवत आहे. शेवयाच्या खिरीसाठी प्रथम दोन चमचे तूप घेऊन मंद आचेवर शेवया चांगल्या भाजून घ्याव्या. चांगल्या तपकिरी रंगावर परतल्यानंतर एक वाटी मिल्क पावडर मी घेतलेली आहे. ती मिल्क पावडर गरम पाण्यात भिजवून ढवळावी आणि उरलेलं गरम पाणी शेवया शिजण्यासाठी ठेवा घालावे. मिल्क पावडरने आपल्या शेवया खूप दाटसर आणि छान होतात. त्यासाठी आपण दोन चमचे जेवढं हवं तेवढी घालावी मिल्क पावडर. त्यानंतर मी काजूचे तुकडे ह्यामध्ये घातलेले आहेत शेवयात व एक वाटी साखर घातली आहे. साखर घातल्यानंतर ढवळल्यानंतर एक वाटी दाटसर साईचे दूध मी घातलेले आहे. अशा प्रकारे आपल्या शेवया तयार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.